विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी मराठीमधील 22वा धडा आहे वडिलांस पत्र, याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न 1 आहे, 4-5 वाक्यांत उत्तरे लिहा. त्यामधील पहिला अ प्रश्न आहे, राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे का म्हणतात? उत्तर पाहूया. राजगड किल्ला हा जुना, दुर्लक्षित, ओसाड परंतु बळकट आहे. हा किल्ला अतिउंच असून अवघड डोंगरावर आहे, म्हणून राजगडाला गडांचा राजा असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावर अनेक मोहिमांची आखणी केली आणि हा गड स्वराज्याच्या राजधानीचे ठिकाणही होते, म्हणून राजगडला गडांचा राजा आणि राजांचा गड असे म्हटले जाते. यानंतर प्रश्न आ आहे, शिक्षकांनी मुलांना राजगडाबाबत कोणती माहिती दिली? उत्तर पाहूया. शिक्षकांनी मुलांना राजगडाची प्रतिकृती दाखवली होती. 1646 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ताब्यात घेतला. हा किल्ला जुना, दुर्लक्षित, ओसाड पण बळकट आहे. इतकेच नव्हे तर तो अतिउंच असून अवघड अशा डोंगरावर आहे. जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे आणि तो म्हणजे राजगड. अशी माहिती शिक्षकांनी राजगडाबाबत मुलांना दिली. यानंतर प्रश्न ई आहे, राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे का म्हटले असावे? उत्तर पाहूया. राजगडाच्या उत्तरेला गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण, पूर्वेला पुणे सातारा रस्ता तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा आहे. भाटघर धरणाचे अथांग जलाशय आणि सृष्टीसौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे, म्हणून राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे म्हटले आहे. पुढे प्रश्न ई आहे, मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी कोणती माहिती पुरवली? उत्तर आहे, राजगड किल्ल्याची उंची सर्वात जास्त आहे. याचा घेर 12 कोसांचा आहे. शिवाजी महाराजांनी त्याचा विस्तार केला, त्याला राजधानीचे ठिकाण बनवले. राजधानीला आवश्यक असलेले सर्व बांधकाम इथे करून घेतले. अशी माहिती मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी पुरवली.
यानंतर प्रश्न उ आहे, समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा का जाणवला? उत्तर पाहूया. राजगडाच्या मध्यभागी असणारा बालेकिल्ला हा पंख्याच्या उंचवट्याप्रमाणे आहे. पंख्याची तीन पाती म्हणजे पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन माच्या दिसतात. या कारणामुळे समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा जाणवला. यानंतर उ प्रश्न आहे, राजगडाने कोणकोणत्या ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत? उत्तर पाहूया. राजगडाने शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य पाहिले. अंधाऱ्या रात्रीत होणारी गुप्त खलबते राजगडाने ऐकली. महाराजांच्या केलेल्या अनेक नव्या मोहिमांची तयारी राजगडाने बघितली. अफजल खानाशी लढण्याचे बेत राजगडावर ठरले. पुरंदर पायथ्याशी तह करण्यास महाराज राजगडावरून गेले होते. महाराज आग्र्याहून सुटून बैराग्याच्या वेशात परत आले ते राजगडावरच. अशा अनेक ऐतिहासिक घटना राजगडाने पाहिल्या आहेत. यानंतर प्रश्न 2 आहे, समीर असे का म्हणाला असावा? इथे समीरच्या तोंडची काही विधानं दिलेली आहेत जी त्यांनी पत्रामध्ये लिहिलेली आहेत आणि तो असे का म्हणाला असावा हे आपल्याला विचार करून लिहायचं आहे. त्यातील पहिलं वाक्य आहे, महाराष्ट्र किल्ल्यांचे राज्य आहे. समीर असे का म्हणाला असावा हे पाहूया. भारतातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये खूप जास्त किल्ले आहेत, म्हणून महाराष्ट्र हे किल्ल्यांचे राज्य आहे असे समीर म्हणाला असावा. यानंतर दुसरं विधान आहे, किल्ल्याहून मला परतावसच वाटत नव्हतं. समीर असे का म्हणाला असावा हे पाहूया. समीरने राजगडाचे आगळे वेगळे भौगोलिक स्थान पाहिले. उत्तरेला असलेली गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण, पूर्व दिशेला असणारा पुणे सातारा रस्ता, तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा. किल्ल्याचे सृष्टी सौंदर्य समीरने पाहिले आणि तो त्यात हरखून गेला, म्हणून किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं असे समीर म्हणाला. यानंतर ई विधान आहे, मला एक फलक खूप आवडला. आता या राजगडावर अनेक फलक होते, त्यापैकी एक फलक समीरला खूप आवडला होता. तो का आवडला असावा ते पाहूया. एका फलकावर लिहिले होते, या गडावर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक शिळीमकर या थोर व्यक्तींचे वास्तव्य होते. त्यामुळे समीरला तो एक फलक खूप आवडला, कारण या ठिकाणी या गडावर अनेक थोर सेनानी, आपले सेनापती ज्यांनी शिवाजी महाराजांची साथ दिली होती ते इथे राहायला होते. हे कळाल्यानंतर समीरला तो फलक खूप आवडला असावा.
यानंतर पुढील ई विधान आहे, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे. उत्तर पाहूया. समीरच्या शिक्षकांनी माहिती देताना सांगितले की जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. या सर्वोत्कृष्ट किल्ल्यांच्या प्रतिकृतींमध्ये भारतातील राजगड किल्ल्याच्या प्रतिकृतीचा देखील समावेश आहे. म्हणून समीर म्हणाला, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे. यानंतर पुढील उ विधान आहे, आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघण्याचे ठरवूया का? उत्तर पाहूया. राजगडासारख्या भव्य आणि ऐतिहासिक किल्ल्याचे दर्शन घेताना समीरचा ऊर अभिमानाने भरून आला. आपल्या पुरातन वास्तूत देशाचा गौरवशाली इतिहास दडलेला आहे. तो अजून जाणून घेण्याची इच्छा समीरच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघण्याचे ठरवूया का, असा प्रश्न समीरने बाबांना विचारला. यानंतर शेवटचं विधान आहे, आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते. उत्तर पाहूया. समीर शिक्षणासाठी घरापासून दूर वसतिगृहात राहतो. वसतिगृहातले जेवण बरे होते, पण त्याला आईच्या हाताच्या जेवणाची चव नसावी म्हणून आईच्या हाताच्या जेवणाची खूप आठवण येते असे समीर म्हणाला. प्रश्न 3 आहे, बस स्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना कोणकोणत्या भाषांमध्ये दिल्या जातात? त्यातील तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही 5 सूचना लिहा. उत्तर पाहूया. बस स्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपणातून दिल्या जाणाऱ्या सूचना या मराठी, इंग्रजी आणि हिंदी या भाषातून दिल्या जातात. यापैकी मला आवडलेल्या सूचना पुढीलप्रमाणे. 1. प्रवाशांनी कृपया स्वच्छता राखा. 2. आपल्या सामानाची काळजी घ्या. 3. अनोळखी व्यक्तींच्या हातात आपले सामान देऊ नका. 4. धूम्रपान करू नका. आणि 5. विना तिकीट प्रवास करणे हा कायद्याने गुन्हा आहे. या ठिकाणी आणखी काही सूचना तुम्ही तुमच्या आवडीच्या इथे लिहू शकता. यानंतर प्रश्न 4 आहे, राजगडाने कार्य पाहिले खलबते ऐकली असे वर्णन आले आहे. म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव समजून असे वर्णन केले आहे. खालील वस्तूंचे याच पद्धतीने 2 ओळीत वर्णन करा. आपल्याला काही खाली वस्तू दिल्या आहेत ज्या निर्जीव आहेत परंतु त्या सजीवांप्रमाणे वर्तन करतात असे समजून आपल्याला त्यांचं 2-2 ओळीत वर्णन लिहायचं आहे. यातील पहिले आहे घर.
तर याविषयी आपण लिहू शकतो, या घराने पूर्वजांपासून सर्व पिढ्यांना आसरा दिला आहे. घरात राहणाऱ्यांचे उन्हा पावसापासून रक्षण केले आहे. यानंतर आहे छत्री. या छत्रीने पावसाच्या दिवसात पावसाचे थेंब स्वतःवर झेलून मला पावसात भिजण्यापासून वाचवले आहे. उन्हाळ्याच्या दिवसात स्वतः उन्हाचे चटके सहन करून मला सावली दिली आहे. पुढे आहे पाटी. या फळ्याचा रंग जरी काळा असला तरी त्याने आजवर कित्येक मुलांचे भविष्य उज्ज्वल केले आहे. कितीतरी चांगले माणसे घडवली आहेत. आणि शेवटी आहे तबला. तबला स्वतः हातांचे आघात सहन करून स्वतःमधून सुंदर नाद निर्माण करून सर्वांना संगीताचा आनंद देतो. यानंतर प्रश्न 5 आहे, राजगडाची वैशिष्ट्ये दिलेल्या तक्त्यात लिहा. आपल्याला राजगडाची वैशिष्ट्य लिहायची आहेत आणि त्यासाठी आपल्याला 5 चौकटी दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपण वैशिष्ट्ये लिहिलेली आहेत. राजगडाची वैशिष्ट्ये, पहिला जे वैशिष्ट्य आहे ते आहे जुना. राजगड हा खूप जुना गड आहे. दुर्लक्षित, बळकट, अतिउंच आणि बळकट अशी 5 त्यांची वैशिष्ट्ये आपण इथे लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 6 आहे, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या किल्ल्याचे 8-10 वाक्यात वर्णन करा. राजगडाप्रमाणेच आपण एखादा किल्ला जर पाहिलेला असेल तर ज्याप्रमाणे समीरने आपल्या पत्रामध्ये राजगडाचं वर्णन केलं आहे, तर आपण सुद्धा आपण पाहिलेल्या कोणत्याही एका किल्ल्याचं वर्णन इथे करायचं आहे. आपण रायगडाचं वर्णन इथे केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही जो किल्ला पाहिला असेल त्याचं वर्णन करू शकता. आपण केलेलं वर्णन पाहूया. मी सुट्टीच्या दिवसात कुटुंबासोबत रायगड किल्ल्याला भेट दिली. रायगड किल्ला चढून जाण्यासाठी डोंगरातून असलेली पायवाट चढावी लागते. डोंगरावर जायला रोपवेची सुविधा आहे, परंतु पायी चालत जाताना आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य नीटपणे निहाळता येते. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. या किल्ल्यावर टकमक टोक, गडावरील बाजारपेठ, पाण्याचा हत्ती तलाव, जगदीश्वर मंदिर यासारखी ठिकाणे पाहायला मिळतात. ज्या ठिकाणावरून हिरकणी गवळण आपल्या मुलाच्या काळजीपोटी गडावरून उतरून खाली आली, तो हिरकणी बुरुज याच किल्ल्यावर आहे. या किल्ल्यावरच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. अशा पद्धतीने रायगडाविषयीचे थोडेसे वर्णन आपण या ठिकाणी लिहिले आहे. तुम्हाला हव्या त्या किल्ल्याचं वर्णन तुम्ही इथे लिहू शकता.
यानंतर प्रश्न 7 आहे, समीरचे पत्र वाचून समीरचे बाबा त्याला काय उत्तर पाठवतील याची कल्पना करा व लिहा. आता समीरचं पत्र वाचल्यानंतर त्याचे बाबा त्याला उत्तर म्हणून पत्र लिहित आहे. आपण थोडक्यात हे पत्र लिहिलं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या विचारांनुसार आवश्यक ते बदल करून लेखन करू शकता. पत्राची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2016. चिरंजीव समीर, अनेक आशीर्वाद. तुझे पत्र मला मिळाले. राजगडाच्या सहलीचे वर्णन वाचून माझ्या डोळ्यांसमोर राजगडाची प्रतिमाच उभी राहिली. तुला ऐतिहासिक ठेवा जपण्यात आणि त्याबाबत माहिती जाणून घेण्यात खूप आवड असलेली पाहून मला तुझा अभिमान वाटला. तुमच्या शाळेने अशा प्रकारची सहल आयोजित करून खूप मोलाचे कार्य केले आहे. तुझी मोठ्या सुट्टीत किल्ल्यांना भेटी देण्याची कल्पना खूप छान आहे. आपण मोठ्या सुट्टीत ही योजना नक्की अंमलात आणू. खूप अभ्यास कर, आनंदी राहा. कळावे, तुझा बाबा. तर इथे आपण समीरच्या बाबांचं पत्र लिहिलेलं आहे कल्पना करून. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे समीरच्या पत्राला उत्तर लिहायचं आहे. <clears throat> यानंतर खेळूया शब्दांशी यामध्ये काही आपल्याला प्रश्न दिलेले आहेत. पहिला प्रश्न पाहूया, खालील शब्दात लपलेले शब्द लिहा. आणि आपल्याला पहिला शब्द त्यात दिलेला आहे वसतिगृहातले. आता इथे वेगवेगळी अक्षरे जोडून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत. तर वसतिगृहातले यातील अक्षरे वापरून शब्द तयार होतात गृह, वसती, गृहातले, वसले, हात, हाव, हास. यानंतर पुढील शब्द दिलेला आहे भारतातील. इथे शब्द तयार होतील भारत, भाल, रती, भारती, ताल, तीर, लता. आणि तिसरा आपल्याला शब्द दिलेला आहे राजधानी. यामध्ये शब्द तयार होतील राज, राधा, जनी, धारा, निरा, निज आणि धरा. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दांना दाई, शाली यापैकी योग्य प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. आपल्याला दिलेल्या शब्दाच्या शेवटच्या भागामध्ये प्रत्यय आपण जोडत असतो. तर आपल्याला काही शब्द दिले आहेत, तर तिथे काही ठिकाणी आपल्याला दाई किंवा काही ठिकाणी शाली हे प्रत्यय लावायचे आहेत. पहिला शब्द आहे गौरव, तर गौरवशाली हा शब्द तयार होईल. इथे आपण शाली हा पर्याय लावला आहे. आरामपासून होईल आरामदायी, सुख सुखदायी, भाग्य भाग्यशाली, आनंद आनंददायी आणि वैभव वैभवशाली. अशा पद्धतीने दिलेल्या शब्दांना दाई व शाली यापैकी योग्य प्रत्यय जोडून आपण शब्द तयार केले आहेत. पुढील व्याकरणाचा भाग आहे तो पाहूया.
वर्तमानकाळ आणि भूतकाळाप्रमाणेच भविष्यकाळाचेही चार उपप्रकार पडतात. आपण अगोदरच्या धड्यांमध्ये वर्तमानकाळ आणि भूतकाळ यांचे चार उपप्रकार पडतात ते उदाहरणासह पाहिले होते. आता आपण भविष्यकाळाचे चार उपप्रकार पाहणार आहोत. त्यातील पहिला उपप्रकार आहे साधा भविष्यकाळ, यानंतर दुसरा आहे अपूर्ण भविष्यकाळ, पुढे आहे पूर्ण भविष्यकाळ आणि चौथा आहे रीती भविष्यकाळ. आता या चारही प्रकारची वाक्ये आपल्याला दिलेली आहेत. एक एक आपण भाग बघूया. पहिल्यांदा आहे खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. त्यातील पहिलं वाक्य आहे मी खूप शिक्षण घेणार. इथे घेणार या क्रियापदाला आपण अधोरेखन केलं आहे. नंदिनी सायकल चालवणार, इथे चालवणार हे क्रियापद आलं आहे. मुले विज्ञान प्रदर्शनात भाग घेणार, इथे घेणार हे क्रियापद आलेलं आहे. वरील सर्व वाक्यातील क्रियापदे भविष्यकाळातील आहेत. यानंतर पुढील भाग पाहूया. खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. इथे पुन्हा तीन वाक्य दिली आहेत. पहिलं वाक्य आहे तो निबंध लिहित असेल. इथे लिहित असेल हे क्रियापद आहे. गाडी प्लॅटफॉर्मवर येत असेल, इथे येत असेल हे क्रियापद आहे. तिसरा आहे श्रेया स्पर्धा जिंकत असेल, जिंकत असेल हा या ठिकाणी क्रियापदाचा भाग आहे. वरील वाक्यातील लिहित असेल, येत असेल, जिंकत असेल या क्रियापदांवरून भविष्यकाळात घडणाऱ्या अपूर्ण क्रियेचा बोध होतो, म्हणून ती वाक्ये अपूर्ण भविष्यकाळातील आहेत. आता ही तिन्ही वाक्ये अपूर्ण भविष्यकाळातील आहेत. यानंतर पुढील तीन वाक्ये पाहूया. वैमानिकाने विमान चालवले असेल, प्रकाशला बक्षीस मिळालेले असेल, वाहन चालकाने गाडी गॅरेजमध्ये ठेवलेली असेल. वरील वाक्यातील चालवले असेल, मिळालेले असेल, ठेवलेली असेल ही या क्रियापदांवरून क्रिया भविष्यकाळात पूर्ण होणार आहे असे दर्शवतात. हा पूर्ण भविष्यकाळ आहे. इथे क्रिया भविष्यकाळात पूर्ण होणार आहे किंवा पूर्ण झालेली आहे, कारण वैमानिकाने विमान चालवले असेल म्हणजे ही क्रिया पूर्ण होणार आहे असं दर्शवतात, म्हणून अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये पूर्ण भविष्यकाळ असतो. आणि शेवटी आहे सुरेश नेहमी गाणे म्हणत राहील, पक्षी चिवचिवाट करत राहतील, साहिल कविता रचत राहील. इथे म्हणत राहील, करत राहतील आणि रचत राहील या ज्या क्रिया आहेत या भविष्यकाळात अखंडपणे सुरू राहणार आहेत रीतीप्रमाणे, एखाद्या प्रथेप्रमाणे. म्हणून अशा प्रकारच्या भविष्यकाळाला आपण रीती भविष्यकाळ असं म्हणतो. तर अशा प्रकारे वर्तमानकाळ, भूतकाळ व भविष्यकाळ या प्रत्येक काळाचे साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती असे चार उपप्रकार होतात, म्हणजे एकूण 12 उपप्रकार होतात. या सर्व काळांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि त्यांची आणखी काही उदाहरणे लिहून काढा. आपण पुढील भाग पाहूया.
यानंतरच्या प्रश्नामध्ये आपल्याला खालील सारणी पूर्ण करा असा एक प्रश्न आला आहे. इथे पहिल्या कॉलममध्ये आपल्याला वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ असे तीन काळ दिलेले आहेत. दुसऱ्या स्तंभामध्ये सामान्य, तिसरा स्तंभ आहे अपूर्ण, चौथा पूर्ण आणि शेवटचा रीतिकाळ. अशा पद्धतीने आपल्याला एक वाक्य 12 काळांमध्ये थोडक्यात लिहायचं आहे. तर वर्तमान काळातील पहिलं वाक्य आपल्याला दिलेलं आहे, मधुबाला तबला वाजवते. हा सामान्य वर्तमान काळ आहे. आता त्याचा अपूर्ण वर्तमान काळ होईल मधुबाला तबला वाजवत आहे. पूर्ण वर्तमान काळ होईल मधुबालाने तबला वाजवला आहे आणि रीती वर्तमान काळ होईल मधुबाला तबला वाजवत असते. आता भूतकाळाच्या संदर्भात सामान्य भूतकाळ होईल मधुबालाने तबला वाजवला. अपूर्ण भूतकाळ होईल मधुबाला तबला वाजवत होती, हा आपल्याला त्यांनी दिलेला आहे. पूर्ण भूतकाळ होईल मधुबालाने तबला वाजवला होता आणि रीती भूतकाळ होईल मधुबाला तबला वाजवत असे. यानंतर सामान्य भविष्यकाळामध्ये हे वाक्य होईल मधुबाला तबला वाजवेल. अपूर्ण भविष्यकाळ होईल मधुबाला तबला वाजवत असेल. पूर्ण भविष्यकाळ आपल्याला त्यांनी दिलेला आहे मधुबालाने तबला वाजवला असेल आणि रीती भविष्यकाळ येईल मधुबाला तबला वाजवत जाईल. तर या कोष्टकामध्ये किंवा या सारणीमध्ये एका वाक्याचं सर्व काळांमध्ये लेखन केलेलं आहे. इथे आणखी काही वाक्य घेऊन तुम्ही व्यवस्थित सराव करा, म्हणजे कोणत्याही वाक्याचा काळ कोणता आहे हे आपल्याला लगेच ओळखता येईल. तर इथे आपला या धड्यावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत, समजून घेतली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा, सराव करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.